आज अनेक युवकांनी आणि ज्येष्ठ सदस्यांनी कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे आणि बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सक्षमपणाने उभा राहू शकतो लोकांच्या समस्या सोडू शकतो असा लोकांना विश्वास आहे म्हणून प्रवेश केला काही नदर सवत शिवसेना भविष्यावर हाती घेतलं होतं त्यामुळे पूर्वी तिथे शिवसेनेक आहेत ते भाजपमध्ये देखील अर्ज दिसते त्यामुळे काही दिवसात असा आहे ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये शिवसेना प्रवेश देते एकशे तीस चे दोनशे साठ वार्ड करणार की काय मला माहित एका वार्डाचा चार चार लोकांना प्रवेश देतात कशाला लोकांचे मूल लावता त्याची ती सवय आहे चार वर्ष त्या प्रामाणिक शिवसैनिकांनी काम केलं तर ते फिरत आहेत मागे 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 उपयाच राज्य दुसऱ्याच्या घरात काय चालतं हे बघण्याची सवय आमच्या पैकी कोणालाही नाही त्यांचं घर त्यांना जे नाराज आहेत ते माझ्याकडे माझ्याशी संपर्क साधतात तुम्ही जाऊन बॅनर बघा कसे नाव कापतायत कसे फोटो गायब करतायत शिवसेनेचे बॅनर लागलेत की मेन शिवसेना आहे त्यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेत कुणाकुणाचे फोटो आहेत तपास तुम्हाला कळेल की विरोध तो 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 हाँ में है, हम कभी किसी को है। तो लेकिन सख्ती से अमल होना ये कोई बराबर बात नहीं गुजरात में होती है क्या शक्ति बंगाल में होती है क्या शक्ति तमिलनाडु में होती है क्या शक्ति उड़ीसा में होती है क्या शक्ति महाराष्ट्र में क्यों हमने ना कभी हिंदी भाषी के ऊपर राजनीति देखो इनको राजनीति कर दी है धर्म के नाम पे इनको राजनीति कर दी है जात के नाम पे इनको राजनीति कर दी है भाषा के नाम पे अब ये कहना कितना जायज है कि जो इंग्रेज अंग्रेजी बात करते कुछ दिनों में उनको शर्म आएगी अंग्रेजी ये राष्ट्र अंतरराष्ट्रीय भाषा है दुनिया के हर दरवाजे पे जाओगे तो आपको इंग्लिश में ही बात करनी पड़ेगी और मैं तो कहूंगा कि कोई भी माँ बाप तो अपने बच्चे को बड़ा देखना चाहते हैं तो उसको अंग्रेजी पढ़ाइए आपके बच्चों की जिंदगी तबाह मत कीजिए अंग्रेजी नहीं आएगी तो दुनिया के दरवाजे पे वो खड़ा नहीं रह पाएगा हिंदी तो भाषा ना। अंग्रेजी ना। को तालीम देना ऐसा है कि अंग्रेजी हिंदी ये सब भाषाओं के ऊपर जो राजनीति शुरू हो गई है ये सिर्फ और सिर्फ और सिर्फ राजनीतिक है सियासती मामला है हम हम इंग्लिश अंग्रेजी स्कूल में पढ़े हम क्या मराठी बात नहीं करते हम हिंदी बात नहीं करते क्या हमारे जमाने में ना हमारे माँ बाप ने कोई शक्ति की थी ना स्कूल ने कोई शक्ति की थी तो हम बातें करते क्या नया राजनीति का राजनीतिकरण हो रहा है

मला काय करायचंय तू कुठे जाऊ दे ना माझा काय संबंध होईल भविष्या म्हणताय की भविष्यामध्ये इंग्रजी जी आहे ही इंग्रजी भाषा बोलली जाणार आहे त्यामुळे पुढे असं की आशे ल जगामध्ये अशी लोक आहेत ते तीस भाषा बोलतात तीस भाषा आपण आहोत कुठे कुणावरती जबरदस्ती करून काहीच होत नाही खायची जबरदस्ती राहायची जबरदस्ती कपडे घालायची जबरदस्ती हे खाऊ नका ते खाऊ नका हे बोलू नका ते बोलू नका हे वाचू नका ते वाचू नका हे काय लावलंय काय तसं मी सांगितलं अरे आम्ही तर इंग्रजी शाळेत गेलो होतो आम्हाला कुणी मराठी शिकवलं होत पण आम्ही कुठे मराठी पडतो का आम्ही हिंदीत कमी पडतो का आम्ही इंग्लिश मध्ये कमी पडतो का सरस्वती आहे शिक्षण व्यवस्था आहे कशाला जबरदस्ती करता तीन तीन भाषांची जबरदस्ती तुम्ही करणार काय गरज आहे जबरदस्ती करू नका आई वडिलांना शिक्षकांना जे शिकवायचे ते शिकवू द्या पुर शिकतातच हे <laughs> बोलणं इंग्रजी बोलणाऱ्यांना लाज वाटेल आणि कशाला लाज वाटेल जगाचा दरवाजा तोंडवायचा असेल तर तो तुम्हाला ओपन द डोरच म्हणावं लागेल प्रचंड अभिमान मला प्रचंड माझ्या भाषेबद्दल स्वाभिमान आहे माझी आई आहे माझी मातृभाषा आहे माझ्या माझी मातृभाषा माझ्या जागी पण जेव्हा जगाच्या दरवाजे मी घोटवायला जाईल किंवा माझी कोलगी जाईल किंवा महाराष्ट्रातलं कोणी जाईल किंवा भारतातलं कोणी जाईल याला इंग्रजी शिवय पर्यायच नाही हो जगाची भाषा ती जगाच्या भाषेला लगाम लावू आम्ही असं म्हणणं हो म्हणजे भारताला मागे किस्ट रोजगाराची संधी इथे पुढे जाण्याची संधी तिथल्या शिक्षणाची संधी तिला कुठेतरी लगाम लावण्याचा प्रयत्न आहे अशिक्षित भारत राहा यांची इच्छा आहे त्यांनी हे बोलावं की अंग्रेजी शिकू नका हिंदी शिकू नका ते शिकू नका ते शिकू नका म्हणा संस्कृत आणा संस्कृत शिकवायला सुरुवात करा आणि जगाच्या बाजारपेठेत पाठवा तुमच्या मुलांना याच्यासाठी चालतंय सगळं तुम्हाला बेरोजगारी वर बोलायचं नाहीये तुम्हाला वाढत्या महागाई बद्दल बोलायचं नाहीये इस्रायल इराण युद्धाने होणारी महागाई तेलाची टंचाई याच्यावर बोलायचं नाहीये पुढच्या काही दिवसांमध्ये पेट्रोल डिझेलचा भडका उडणार आहे भडका किमतींचा आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाहीये आपल्याला मूल मुद्दे जे आहेत त्याच्यापासून समाजाला बाजूला करायचं आणि समाज पण हिंदी मराठी इंग्लिश बॉक्सिंग बॉक्सिंग खेळत राहतो समाजाला पण त्यांनी ओळखलंय समाजाची नाडी की यांना मुद्दे नसलेले त्या हातात त्याच्यावर लढाई चालू भारत आपली भूमिका आहे अंतर्राष्ट्रीय स्तर पर भारत की भूमिका स्पष्ट होनी चाहिए स्पष्ट राष्ट्र नीति में हमने हमेशा इसराइल के आक्रमण को विरोध किया है आज की बात नहीं है स्वतंत्रता आंदोलन में जब पहली बार इसराइल का सवाल खड़ा हुआ था तो गांधी जी इसराइल के खिलाफ बात किए थे तभी से लेके आज तक अटल बिहारी वाजपेयी ने तो कहा था कि इसराइल जिस जमीन पर घुसी हुई है वो जमीन उनकी नहीं है मैं नहीं कह रहा हूं कि अटल बिहारी वाजपेयी ने कहा था पर वाजपेयी जी से बड़, बड़ा, बड़ा कोई अंतरराष्ट्रीय व्यवहार जानने वाला दूसरा कोई था क्या अभी हमको गाली देने वाली और से मैं पूछना चाहता हूँ की अटल बिहारी वाजपेयी को गाली दीजिए ना भैसा उन्होंने इसराइल की की थी उनका उनके विचारों का खंडन किया था और कहा था कि आ, कर रहे की हम नहीं कहा था तो तो उसने तो कहा शादी लेकर युद्ध सबसे बड़ा दुनिया में अशांति फैलाने वाला आदमी अगर कोई है तो वो ट्रंप है वो ट्रंप हमारे भारत के बारे में कहता है कि भारत में मत जाओ क्योंकि भारत में आजकल रेप होते हैं भारत में लूट होती है भारत में महिला सुरक्षित नहीं है तो हमारी जितनी भी टूरिस्ट इकोनॉमी है टूरिस्ट के ऊपर जो हमें पैसा मिलता है उसका खत्मा करने का काम अमेरिका कर रही है हम उसके बारे में सोचते ही है अमेरिका का आज के तारीख में उठाया गया हर कदम भारत के विरोधी है तो पाकिस्तान माय फ्रेंड पाकिस्तान बोलता है पाकिस्तान को पैसे देता है अब कैसे उसको अपना मित्र माने एक तरफ पाकिस्तान उसके पहलगाम में लोगों को मार रहा है और दूसरी तरफ पाकिस्तान अमेरिका और यूएनओ उनको पैसे आईएमएफ में पैसे दे रही है पाकिस्तान को।

पवार परंतु ठीक आहे ना असं आहे की एवढी करुली देणं हा देखील मनाचा मोठेपणा आहे आणि पवार साहेबांनी त्यांना प्रदेशाध्यक्ष केलं त्यांना आमदार केलं त्यामुळे आता झाला गट इतिहास आहे पण त्या गट इतिहासामध्ये मी चुकलो हे सांगण्याचा सा मनाचा सा मोठेपणा भास्कर जाधवांमध्ये फार कमी लोकांमध्ये आजच्या राजकारणा जे घडवतात त्यांच्यावर टोक्यावर बसायचं आणि सवय झाली लोकांना म्हणजे बालकाला बनवायचा आणि बालकांनी बापाच्या पार्श्वभागावर नवीन राजकारणाचे जे त्याच्यामध्ये भास्कर जाधवचं मना माझं कौतुक केलं पाहिजे